ऑगस्ट रविवार रोजी देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या उपस्थितीमध्ये बार्शी येथे गांधी पुतळ्याजवळ सकाळी 10 वाजता शरद शेतकरी संवाद मेळावा आयोजित केलेला आहे. त्यासाठी महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयसिंहजी मोहिते पाटील, आमदार रोहित पवार, त्याचबरोबर महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष मेहबूब शेख, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आपल्या मतदारसंघाचे खासदार ओमराजे निंबाळकर हे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. माझी बार्शी शहर व तालुक्यातील सर्व जनतेला एक आव्हान करतो, या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं, उपस्थित राहावं अशी या ठिकाणी एक विनंती करतो. पवार साहेब बारामतीहून सकाळी 10 वाजेपर्यंत बार्शीला या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतील. त्यानंतर कार्यक्रम संपल्यानंतर काही बार्शीतल्या लोकांना त्यांनी भेटण्याची इच्छा व्यक्त केली होती. आपल्या आदरणीय प्रभाताई झाडबुके, रामचंद्रजी सोमानी यांच्या घरी त्या भेट देतील आणि 3 नंतर ते रवाना होतील. ऑक्टोबरमध्ये विधानसभा निवडणुका होण्याच्या अपेक्षित आहेत. त्या दृष्टीनं पवारसाहेब आपण पाहतोय महाराष्ट्रभर त्यांचा झंझावत चालू आहे, सगळीकडे फिरतायत, प्रत्येक मतदारसंघात जात आहेत, त्या ठिकाणचा कानोसा घेत आहेत. अनेक मतदारसंघात बऱ्यापैकी उमेदवारही निश्चित झालेले आहेत आणि त्याच दृष्टीनं बार्शीच्या दौऱ्यावर आवर्जून त्यांनी सांगितलं मला बार्शीला यायचंय आणि हा दौरा आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे.